वलयांकित आध्यात्मिक गुरु भय्यूजी महाराज यांची स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या, वैयक्तिक तणावातून आत्महत्या केल्याची माहिती. अमेरिका आणि उत्तर कोरियात ऐतिहासिक शांतता करार, कोरिया अण्वस्त्रमुक्त होणार तर अमेरिका कोरियाला सुरक्षा पुरवणार. जम्मू काश्मीरमध्ये आज पहाटे झालेल्या दोन वेगवेगळ्या दहशतवादी हल्ल्यात दोन जवान शहीद, सहा जवान जखमी. कृषी तंत्रज्ञान, मृदा व्यवस्थापन आणि कीड निर्मूलनाच्या क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान वापराबाबत राज्य सरकारचा कॅनडाच्या कंपन्यांशी करार. आर एस एस संदर्भातल्या बदनामीकारक वक्तव्याप्रकरणी भिवंडी न्यायालयाकडून काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या विरोधात आरोप निश्चित. भाजपा विरोधात काँग्रेससह महाआघाडीचे खासदार मिळून लोकसभेतला नेता निवडतील, पंतप्रधान उमेदवाराबद्दल शरद पवार यांचं सूचक विधान. आणि उस्मानाबाद, बीड, लातूर विधानपरिषदेत भाजपचे सुरेश धस विजयी. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. आध्यात्मिक गुरु भय्यूजी महाराज यांनी आज इंदूरमधल्या आपल्या राहत्या घरी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. ते पन्नास वर्षांचे होते. वैयक्तिक आयुष्यातल्या ताणतणावामुळे आपलं जीवन संपत असल्याचं त्यांनी आपल्या आत्महत्येपूर्वीच्या पत्रात लिहिलं असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी पोलीस तपास सुरू आहे. आश्रमातल्या बंद खोलीत त्यांनी स्वतःवर गोळी झाडल्यानंतर लगेचच त्यांना इंदूरच्या बॉम्बे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. उदयसिंह देशमुख असं मूळ नाव असलेल्या भय्यूजी महाराज यांचा इंदूर इथे आश्रम आहे. राजकीय वर्तुळात तसंच चित्रपट क्षेत्र आणि प्रसिद्धीच्या वलयात असणाऱ्या अनेक व्यक्तींशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते. राजकारणात विविध पक्षांमध्ये मध्यस्थी करण्यासाठी त्यांनी अनेकदा यशस्वी शिष्टाई केली होती. त्यामुळे राजकीय क्षेत्रात त्यांना महत्त्व होतं. अलीकडेच मध्य प्रदेश सरकारने त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला होता, मात्र त्यांनी तो नाकारला होता.
संत बहुचर्चित आणि वलयांकित संत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भय्यू महाराजांचे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात अनेक अनुयायी आहेत. त्यांच्या या धक्कादायक आत्महत्येमुळे अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. भय्यूजी महाराज यांच्या आकस्मिक निधनाने सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातलं सेवाभावी व्यक्तिमत्व आपण गमावलं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. भय्यूजी महाराज यांच्या आत्महत्येचं वृत्त अत्यंत धक्कादायक असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी भय्यूजी महाराजांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांच्या अकाली निधनाने कधीही भरून न येणारी पोकळी निर्माण झाली आहे, असं अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि उत्तर कोरियाचे सर्वेसर्वा किम जोंग उन यांच्यातली चर्चा यशस्वी ठरली असून दोन्ही नेत्यांनी अण्वस्त्र मुक्तीविषयीच्या ऐतिहासिक करारावर स्वाक्षऱ्या केल्या. भारताने या कराराचं स्वागत केलं असून आशिया खंडाच्या शांततेसाठी हे अत्यंत सकारात्मक पाऊल आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे. या करारानुसार अमेरिकेने उत्तर कोरियाच्या सुरक्षेची हमी घेतली आहे. त्या बदल्यात उत्तर कोरियाने अण्वस्त्र मुक्तीविषयीच्या प्रक्रिया सुरू करण्यास होकार दिला आहे. संपूर्ण जगाच्या शांततेसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी ही चर्चा सिंगापूरच्या सेंटोसा बेटावर आज सकाळी झाली. या ऐतिहासिक चर्चेत या एकेकाळच्या कट्टर शत्रूने आपापसातले मतभेद बाजूला ठेवून जागतिक शांततेच्या दृष्टीने नव्याने संबंध प्रस्थापित करण्याचा निर्णय घेतला. दोन्ही नेत्यांमध्ये झालेल्या द्विपक्षीय आणि प्रतिनिधी स्तरावरील चर्चेनंतर दोघांनीही संयुक्त पत्रपरिषद घेतली. यावेळी अण्वस्त्र मुक्तीविषयीच्या प्रक्रिया लवकरच सुरू केली जाईल, अशी माहिती ट्रम्प यांनी दिली. ही भेट अपेक्षेपेक्षाही यशस्वी झाल्याचं ते म्हणाले. जुन्या मतभेदांना बाजूला ठेवून आम्ही एकत्र पुढे जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जागतिक राजकारणात मोठे बदल होतील, असं किम यावेळी म्हणाले. युद्ध करणं सोपं आहे, मात्र परस्परांमधले मतभेद विसरून शांततेसाठी एकत्र येण्यात व्यापक हित आहे, हे लक्षात घेऊन आम्ही दोन्ही देश मैत्रीचा नवा अध्याय लिहायला तयार आहोत, अशी प्रतिक्रिया उभय नेत्यांनी व्यक्त केली. दोन्ही नेत्यांमधली चर्चा प्रामाणिक, थेट आणि यशस्वी ठरली, असं ट्रम्प म्हणाले. या चर्चेनंतर अमेरिका दक्षिण कोरियामधल्या लष्करी कारवाया पूर्णपणे बंद करणार नाही, मात्र त्यात घट केली जाईल, असं ट्रम्प यांनी सांगितलं. तसंच उत्तर कोरियाने अणुक्षेपणास्त्र नष्ट करण्यास आधीच सुरुवात केली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. या भेटीमुळे शीतयुद्ध संपल्याची भावना चीनने व्यक्त केली. डोनाल्ड ट्रम्प आणि किम जोंग उन यांच्यातल्या कराराचं जपान तसंच युरोपीय महासंघाने स्वागत केलं आहे.
जम्मू काश्मीरमध्ये आज पहाटे झालेल्या दोन वेगवेगळ्या दहशतवादी हल्ल्यात दोन पोलीस शहीद झाले, तर केंद्रीय राखीव पोलीस दलाचे पाच जवान आणि एक पोलीस जखमी झाला. पुलवामा जिल्ह्यात वांगुम भागात दहशतवाद्यांनी गस्तीवर असलेल्या पोलीस पथकावर गोळीबार केला. यात दोन पोलिसांना आपले प्राण गमवावे लागले. अनंतनाग जिल्ह्यातही दहशतवाद्यांनी केंद्रीय राखीव पोलीस दलावर हल्ला चढवला. यात पाच जवान जखमी झाले. त्यांना उपचारासाठी श्रीनगर इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तसंच या भागात दहशतवाद्यांच्या विरोधात शोध मोहीम राबवण्यात आली आहे. नवी दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात दाखल असलेले माजी पंतप्रधान आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अटल बिहारी वाजपेयी यांची प्रकृती स्थिर आहे. त्यांची तब्येत पूर्ण बरी होईपर्यंत त्यांना रुग्णालयातच ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती रुग्णालयाने जारी केलेल्या मेडिकल बुलेटिनमध्ये देण्यात आली आहे. संचालक डॉक्टर रणदीप गुलेरिया यांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर उपचार चालू आहेत. काल वाजपेयी यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांना मूत्रविकाराचा त्रास होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रुग्णालयात जाऊन वाजपेयी यांच्या तब्येतीची विचारपूस केली. तसंच त्यांच्या नातेवाईकांशीही चर्चा केली. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा आणि काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनीही रुग्णालयात जाऊन वाजपेयी यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. कृषी तंत्रज्ञान, मृदा व्यवस्थापन आणि कीड निर्मूलनाच्या क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यासंदर्भात आज राज्य सरकार आणि कॅनडातल्या I V A D O, Nest A I आणि F R Q N T या कंपन्यांदरम्यान सामंजस्य करार करण्यात आला. या करारानुसार कंपन्या राज्यात कृत्रिम बुद्धिमत्ता क्लस्टर्स उभारणार आहे. कॅनडा दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज कॅनडातले नेते आणि उद्योग जगतातल्या प्रमुखांशी सकारात्मक चर्चा झाली. क्युबेक प्रांताचं अधिकाधिक सहकार्य मिळण्याबाबत मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली राज्याच्या शिष्टमंडळाने आज महत्त्वपूर्ण यश मिळवलं. मुख्यमंत्र्यांनी कॅनडात मॉन्ट्रियल इथे क्युबेक उपपंतप्रधान डॉमिनिक अँग्लेड यांचीही भेट घेतली. यावेळी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा विविध क्षेत्रात वापर करण्याबाबत अँग्लेड यांनी कौतुक केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी केलेल्या वक्तव्यामुळे मानहानीच्या खटल्याला सामोरे जाणारे काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आज ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी न्यायालयात हजर झाले. यावेळी न्यायालय परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महात्मा गांधी यांच्या हत्येबाबत केलेल्या वक्तव्यावरून राहुल गांधी यांच्या विरोधात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्याने खटला दाखल केला आहे. भिवंडी न्यायालयात आज या खटल्याची सुनावणी झाली.
सुनावणी दरम्यान राहुल गांधी यांच्या विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे नव्याण्णव आणि कलम पाचशे अंतर्गत आरोप निश्चित करण्यात आले. मात्र आपण निर्दोष असून आपल्याला हे आरोप अमान्य असल्याचंही राहुल गांधी यांनी न्यायालयाला सांगितलं. या खटल्याची पुढील सुनावणी दहा ऑगस्ट रोजी होईल. विचारधारेशी सुरू असलेली माझी लढाई सुरूच राहणार असल्याचं राहुल गांधी यांनी नंतर वार्ताहरांना सांगितलं. ही लढाई पंतप्रधानांच्या धोरणांविरोधात आहे. बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तसंच पेट्रोल डिझेल दरवाढीवर पंतप्रधान मौन बाळगून आहेत, अशी टीका त्यांनी यावेळी केली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेवर येईल असा विश्वास काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी व्यक्त केला. राहुल गांधी दोन दिवसांच्या राज्याच्या दौऱ्यावर असून मुंबईत गोरेगाव इथे पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. काँग्रेस नेहमीच सर्वांना सोबत घेऊन जाणारा पक्ष असून मुंबई ही काँग्रेसच्या आजवरच्या कामाची ओळख आहे, असंही ते म्हणाले. मोदी सरकारने दोन कोटी रोजगार देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र ते वचन सरकारने पाळलं नाही अशी टीका त्यांनी केली. गेल्या चार वर्षात केंद्र सरकारने मुंबईला काय दिलं असा सवालही त्यांनी केला. मेक इन इंडिया अंतर्गत गरीब कामगारांच्या हाताला शक्ती दिली तर भारत चीनशी स्पर्धा करू शकेल असं ते म्हणाले. शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या प्रतीक्षेत ठेवलेल्या या सरकारने अडीचशे लाख कोटींचं कॉर्पोरेट कर्ज माफ केलं आहे असा आरोप त्यांनी केला. यावेळी राहुल गांधी यांनी केंद्र सरकारने गेल्या चार वर्षात लागू केलेल्या अनेक निर्णयांवर टीका केली. भाजपा विरोधी महाआघाडीचे जे खासदार देशभरातून निवडून येतील ते पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवतील असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं. सोलापूर जिल्ह्यात कुर्डुवाडी इथे आज ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सध्या विरोधकांची एकजूट होणं महत्त्वाचं आहे, याचं नेतृत्व कोण करणार हे आत्ताच ठरवण्याची गरज नाही असं ते म्हणाले. राहुल गांधी यांना महाआघाडीच्या पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून जाहीर करण्याच्या काँग्रेसच्या मनसुब्याच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांचं हे विधान सूचक आहे. भाजपला पर्याय देणं हेच सध्या महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपचे नेते सर्वसामान्यांकडे जाण्याऐवजी सेलिब्रिटी व्यक्तींना भेटून प्रसिद्धी मिळवत आहेत अशी टीका त्यांनी केली. मुस्लिमांना दहशतवादी आणि दलितांना नक्षलवादी ठरवण्याची प्रवृत्ती जुनीच आहे असा आरोप करत अल्पसंख्याक आणि दलितांनी भाजपाविरुद्ध एकत्र यावं असं आवाहन त्यांनी केलं.
उस्मानाबाद, बीड, लातूर विधान परिषद निवडणुकीत भाजपचे सुरेश धस यांची सरशी झाली आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार अशोक जगदाळे यांचा शहात्तर मतांनी पराभव केला. सुरेश धस यांना पाचशे सत्तावीस तर अशोक जगदाळे यांना चारशे एक्कावन्न मतं पडली. पंचवीस मतं बाद झाली तर एक मत नोटा या पर्यायासाठी दिलं गेलं होतं. या मतमोजणीला उस्मानाबाद तहसील कार्यालयात आज सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात झाली. त्यानंतर दोन तासातच निवडणुकीचा निकाल लागला. अत्यंत अटीतटीच्या या निवडणुकीत सुरेश धस यांचा हा विजय भाजपासाठी अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार रमेश कराड यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला सुरुवातीलाच धक्का बसला होता. तसंच न्यायालयीन प्रक्रियेमुळे ही मतमोजणी पुढे ढकलण्यात आली होती. या विजयाबद्दल भाजपा नेत्या आणि ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आनंद व्यक्त केला आहे. ही लढाई भाजपा आणि शिवसेनेने एकत्र लढली, तसंच यातून विरोधकांच्या अपरिपक्वतेची परिसीमा दिसून आली, असं मुंडे यांनी वार्ताहरांना सांगितलं. राज्य पातळीवरचं राजकारण करण्यात विरोधकांना अपयश आल्याचं त्या म्हणाल्या.
त्याच्यानंतर आमचे संभाजीराव पाटील, इथले सुरजित सिंग ठाकूर आमदार, भारतीय जनता पार्टीचे सर्व आमदार, तिन्ही जिल्हाध्यक्ष आणि आमचे संपूर्ण ठिकाणचे मतदार कार्यकर्ते ह्या सगळ्यांनी एकसंधपणे, एकत्रितपणे तसेच सगळ्या अंगाने आम्ही काम केल्यामुळं आम्हाला याच्यामध्ये विजय मिळाला. धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा हा विजय आहे.
पुण्यात झालेल्या एल्गार परिषदेशी संबंधित व्यक्तींना पोलिसांनी केलेली अटक निषेधार्ह असल्याचं माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत सांगितलं. माजी न्यायमूर्ती सावंत आणि मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात गेले काही दिवस बोलत असल्याने आकसाने ही कारवाई करण्यात येत असल्याचा आरोप कोळसे पाटील यांनी यावेळी केला. अटकेत असलेल्यांना त्वरित सोडावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. माजी अतिरिक्त महाधिवक्ता इंदिरा जयसिंग, ज्येष्ठ वकील मिहीर देसाई या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. एअरसेल मॅक्सिस मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी माजी वित्तमंत्री पी चिदंबरम यांची आज नवी दिल्लीत ईडी अर्थात सक्त वसुली संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी दुसऱ्यांदा चौकशी केली.
पी एम एल ए म्हणजेच काळा पैसा आणि गैरव्यवहार प्रतिबंधक कायद्याप्रकरणी त्यांचा जबाब नोंदवला जात आहे. गेल्या आठवड्यात ईडीच्या अधिकाऱ्यांनी सहा तास त्यांची चौकशी केली. चिदंबरम यांचे पुत्र कार्ती चिदंबरम यांचीही या प्रकरणी चौकशी सुरू आहे. एअरसेल कंपनीत परदेशी गुंतवणूक करण्यासाठी गैरमार्गाने परवानगी दिल्याप्रकरणी चौकशी होत आहे. दोन हजार सहा साली चिदंबरम वित्तमंत्री असताना ही परवानगी देण्यात आली होती. टू जी स्पेक्ट्रम घोटाळ्याची चौकशी करताना एअरसेल मॅक्सिसमध्ये झालेल्या गुंतवणुकीचीही चौकशी करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने सीबीआय आणि ईडीला दिले आहेत. बुडीत कर्ज, बँक घोटाळे, चलन टंचाई आणि इतर मुद्द्यांवर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांची आज वित्त विभागाच्या संसदीय समितीसमोर चौकशी झाली. ज्येष्ठ काँग्रेस नेते वीरप्पा मोईली समितीच्या अध्यक्षस्थानी होते. एटीएम यंत्रामध्ये पुरेशी रोख रक्कम नसण्याबाबत तसंच बँक घोटाळ्यांच्या उपाययोजनांबाबत उर्जित पटेल यांच्याकडे समितीने चौकशी केली. नादारी आणि दिवाळखोरी संहितेच्या अंमलबजावणीनंतर अनुत्पादित मालमत्ता प्रकरणांच्या तपासाची स्थिती सुधारत आहे, असं पटेल यांनी समितीला सांगितलं. राज्यातल्या काही जिल्ह्यात आज राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं. नाशिकमध्ये सर्व तालुक्यातल्या शासकीय कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन लागू करावा, नवीन पेन्शन योजना रद्द करावी, निवृत्तीचं वय साठ वर्ष करावं आणि खाजगी कंत्राटी धोरण रद्द करून अस्थायी कर्मचाऱ्यांना स्थायी करा, तसंच अनुकंपा भरती विनाअट त्वरित सुरू करा या मागण्यांचं निवेदन शिष्टमंडळाने उपजिल्हाधिकारी रामदास खेडकर यांच्याकडे सुपूर्द केलं. संघटनेचे अध्यक्ष दिलीप थेटे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं. सांगलीतही शासकीय कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष जे के महाडिक, डी जी मुलाणी आणि पी एन काळे यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. राज्यातल्या कंत्राटी कामगारांना सेवेत सामावून घ्या, प्रशासनातील रिक्त जागा भरा या आंदोलनकर्त्यांच्या मागण्या होत्या. केंद्र सरकारच्या धोरणामुळे भारत एक भक्कम अर्थव्यवस्था म्हणून विकसित होतो आहे, असं मत सी I I म्हणजे चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजचे अध्यक्ष राकेश भारती मित्तल यांनी व्यक्त केलं. देशाचे औद्योगिक धोरण आणि प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आज मुंबईत सी I आयने परिषद घेतली होती, त्यावेळी ते बोलत होते.
भारतीय उद्योग क्षेत्राचा विकास दर सात पूर्णांक दोन दशांश ते साडेसात टक्क्यांपर्यंत असेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. बँकिंग क्षेत्राने आता लघु आणि मध्यम उद्योगांवर लक्ष केंद्रित करून या उद्योगांना भांडवल पुरवठा करायला हवा असं ते म्हणाले. या परिषदेत सीआयआयचा पश्चिम विभाग आणि देशासाठीची योजना तयार करण्यात आली. सीआयआयचे अध्यक्ष उदय कोटकही यावेळी उपस्थित होते. सूक्ष्म उद्योग क्षेत्रांना सध्या मोठी मागणी असून त्यावर भर द्यायला हवा असं कोटक यावेळी म्हणाले. रोगाचं निदान वेळेवर व्हावं याकरता राज्य शासनाने मोफत प्रयोगशाळा चाचणी निदान योजना गेल्या वर्षीपासून चालू केली आहे. या योजनेअंतर्गत गरीब रुग्णांची मोफत रक्त तपासणी केली जाते. या योजनेमुळे लातूर जिल्ह्यातल्या रुग्णांना दिलासा मिळाला आहे. जिल्ह्यात लातूर आणि उदगीर इथे एकोणसाठ ठिकाणी ही प्रयोगशाळा सुरू करण्यात आली असून यात प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालयांचा समावेश आहे. या प्रयोगशाळेत रक्ताचं प्रमाण, पांढऱ्या पेशींची तपासणी, गरोदरपणात करण्यात येणाऱ्या चाचण्या, कावीळ, कर्करोग अशा विविध प्रकारच्या रोगांमध्ये रक्ताची चाचणी केली जाते. गेल्या वर्षभरात लाखो रुग्णांच्या मोफत रक्त तपासणी केल्याची माहिती जिल्ह्यातल्या महालॅबचे जिल्हा समन्वयक दत्ता कोकाटे यांनी दिली आहे. या प्रयोगशाळेमुळे समाजातल्या गरिबांना रक्त तपासणी करणं आता सोयीचं झालं आहे. हौसेला मोल नसतं आणि वयाला बंधन नसतं याची प्रचिती आली नाशिकमध्ये नुकत्याच आयोजित केलेल्या एका फॅशन शोमधून. फॅशन शो म्हटलं की तरुणांचा बोलबाला असतो, इथे मात्र वृद्धांचा कॅटवॉक लक्षवेधी ठरला.
फॅशनसाठी वयाची मर्यादा नाही, वय म्हणजे केवळ आकड्यांचा खेळ. या संकल्पनेतून नाशिकमधल्या एका फॅशन शोमध्ये वृद्धाश्रमात आयुष्य व्यतीत करणाऱ्या अठरा वृद्धांनी रॅम्पवर उतरून कॅटवॉक केला. समाजात वृद्धाश्रमांची वाढत जाणारी संख्या आणि एकंदरच वृद्धांच्या वाढत्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक जाणीवेतून हा फॅशन शो आयोजित केला होता.
जेवढं आमच्याकडनं घडेल, जेवढं आम्ही करू शकू ते त्यापेक्षा जास्त करण्याची इच्छा आहे. आज जे तुम्ही बघितलं ते त्यातला एक भाग आहे. अजून फार काही करायची इच्छा आहे.
मी खूप अंतर्मुख झालो आहे सगळा कार्यक्रम बघितल्यानंतर की ह्या वयातही सुद्धा आजी अजून आजोबांचा उत्साह, म्हणजे त्यांचं फक्त वय वाढलं होतं पण मनाने ते एक लहानच राहिले होते. त्यांनी जो काय एकंदरीत परफॉर्मन्स दिला तो अतिशय वा वाखाणण्यासारखा होता.
आकर्षक वस्त्र परिधान करून आणि वय विसरून संगीताच्या तालावर चालत वृद्धांनी हा रॅम्प वॉक पूर्ण केला.
आम्हाला सुरुवातीला हेच वाटत होतं की अरे हे काय आहे, आपण खरंच हे करू शकू का? पण सगळ्या म्हाताऱ्या लोकांना असं वाटलं की नाही, आपण आयुष्यभर सगळं हे सगळं घरच्यासाठी करत आलो, नवीन काहीतरी आपल्याला पाहायला मिळेल, आपण आयुष्यात तर कधी असं काही पाहिलं नाही, चला करूया. त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतल्यानंतर असं वाटलं का अरे हे काय जग आहे, ह्या जगात आपण कुठंच नाही, इतके मजेशीर.
तरुणांना हेवा वाटावा अशा पद्धतीनं हे आजी आजोबा फॅशन शोमध्ये सहभागी झाले होते. कोणत्याही गोष्टीला वयाचं बंधन नसतं. ठरवलं तर आनंद कोणत्याही गोष्टींमधून मिळवता येऊ शकतो, हेच या फॅशन शोच्या निमित्तानं या वृद्धांनी दाखवून दिलं आहे.
आज जागतिक बालकामगार विरोधी दिन. या निमित्ताने जगभरात विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतातही बालकामगारांची समस्या मोठी आहे, त्यासाठी जनजागृती होणं गरजेचं आहे.
आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेनं दोन हजार दोन सालापासून या दिनाची सुरुवात केली. बालमजुरीमुळे मुलांचं बालपण हरवतं, त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. त्यामुळे बालमजुरी रोखणं हा यामागचा मुख्य उद्देश. देशातल्या बालमजुरीच्या समस्या संपवण्यासाठी केंद्र सरकारनंही ठोस पावलं उचलली आहेत. मात्र अद्यापही बालमजुरीचं प्रमाण कमी करण्यात पूर्णतः यश मिळालेलं नाही. अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी धोका असलेल्या क्षेत्रात बालमजूर काम करतात. त्याचा प्रतिकूल परिणाम त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि नैतिक स्थितीवर होतो. त्याचे दूरगामी परिणाम कळत नकळतपणे समाजाला भोगावे लागतात. त्यामुळे बालकांच्या अधिकारांची सुरक्षा निश्चित करून त्यांच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन प्रभावीपणे रोखण्यासाठी बालमजुरी विरोधी कायद्यांची अंमलबजावणी ठोसपणे झाली पाहिजे, यात शंका नाही.
नैऋत्य मोसमी पाऊस आज ओडिसा, पश्चिम बंगालचा काही भाग, वायव्य बंगालच्या उपसागराचा उर्वरित भाग, संपूर्ण अरुणाचल प्रदेश आणि आसाम, मेघालय आणि सिक्कीमच्या वरच्या भागात पोहोचला आहे. गेल्या चोवीस तासात राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यात पावसाने विश्रांती घेतली. मात्र सिंधुदुर्ग आणि नाशिक जिल्ह्यात अधूनमधून पावसाने हजेरी लावली. येत्या चोवीस तासात गोव्यात बहुतांश ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली असून गोव्याच्या किनारपट्टीवर ताशी पस्तीस ते पंचावन्न किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता असल्याने मच्छीमारांनी दक्षिण कोकण आणि गोव्याच्या समुद्रात जाऊ नये असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई तेहतीस आणि तेवीस, नागपूर छत्तीस आणि पंचवीस, पुणे बत्तीस आणि पंचवीस, औरंगाबाद पस्तीस आणि चोवीस, नाशिक तेहतीस आणि पंचवीस, कोल्हापूर एकतीस आणि पंचवीस, रत्नागिरी बत्तीस आणि सत्तावीस, सोलापूर पस्तीस आणि पंचवीस, अमरावती छत्तीस आणि पंचवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वलयांकित आध्यात्मिक गुरु भय्यूजी महाराज यांची स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या, वैयक्तिक तणावातून आत्महत्या केल्याची माहिती. अमेरिका आणि उत्तर कोरियात ऐतिहासिक शांतता करार, कोरिया अण्वस्त्रमुक्त होणार तर अमेरिका कोरियाला सुरक्षा पुरवणार. जम्मू काश्मीरमध्ये आज पहाटे झालेल्या वेगवेगळ्या दोन दहशतवादी हल्ल्यात दोन जवान शहीद, सहा जवान जखमी. कृषी तंत्रज्ञान, मृदा व्यवस्थापन आणि कीड निर्मूलनाच्या क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान वापराबाबत राज्य सरकारचा कॅनडाच्या कंपन्यांशी करार. आर एस एस संदर्भातल्या बदनामीकारक वक्तव्याप्रकरणी भिवंडी न्यायालयाकडून काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या विरोधात आरोप निश्चित. विरोधी पक्षांच्या महाआघाडीचे खासदार मिळून लोकसभेतला नेता निवडतील, पंतप्रधान उमेदवाराबद्दल शरद पवार यांचं सूचक विधान. आणि उस्मानाबाद, बीड, लातूर विधानपरिषद निवडणुकीत भाजपचे सुरेश धस विजयी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. शेतात कष्ट करून अन्नधान्य पिकवणारा जनतेचा पोशिंदा आज अनेक समस्यांनी ग्रस्त आहे. निसर्गाच्या अवकृपेनंतर त्यांची आर्थिक घडीच विस्कटली. मुख्यतः शेतीवरच पूर्णतः अवलंबून असणाऱ्या बळीराजाला मदतीचा हात हवा आहे. राज्य सरकारने अनेक योजना आणि कृती कार्यक्रम राबवून शेतकऱ्याला या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न चालवले आहेत. मात्र एवढं करूनही शेतकऱ्यांच्या समस्या संपलेल्या नाहीत. या आणि एकूणच कृषी क्षेत्रासंदर्भातील राज्य सरकारची भूमिका याबाबत चर्चा करण्यासाठी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.